घ्या घ्या, जावतान घ्या, उद्या आणि जेवायला या हो. हर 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 महादेव.
काय पाहू राहिले रे? हो.
पिले पाहून राहिले का रे?
हम्म.
इथं घसरा दिस पाहिजे लेकरायची.
हो, तिथं घसरते.
मुक्ता, गिलास नाही हो.
निकामा झाला का नाही की टाकून द्याला, एक भरून द्याला एखादी भरायची.
हा? केलंच नाही ना मग कांदे गिंदे ठेवून देऊन त्याची.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमच्या इथं खानमानीचा दिवस आहे, तुम्हाला माहितच आहे. आणि हा सण आहे पोळ्याचा, तर त्याची तयारी चालू आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आमच्या इकडं पोळ्याला कसं कसं करते हे तुम्हाला कळून जाणार. तर आज मी भाजी नाही दाखवणार, भाज्या आज अनेक झालेल्या आहे बघा, अनेक भाज्या झालेल्या आहेत.
मुक्ता.
तर आज मी बैलांना फयाचा निवद राहते, तर फया दात्रावर कसे करतात हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता कवळ्याची भाजी टाकत आहे. हे बघा, त्याच्यासाठी हिरवी मिरचीचा ठेचा ठेचा टाकत आहे खलबत्त्यामध्ये. बघा, बरबटीच्या शेंगाची भाजी तयार केली सासूबाईंनी.
आता कवळ्याची करणार आहे.
आता मी करणार आहे कवळ्याची आणि नंतर कारले आणि मिसळची भाजी करणार आहे पूर्ण.
हे बघा, दातर तयार केला आहे, त्यात पाणी टाकून घेतलं.
पाय धुवून मला
आता याच्यात तेल टाकत आहे.
बर, हो ना. काय करून राहिले?
आता काय करत आहे बाई?
ते फडकं बांधून घेतो आता फळे ठेवायले असं खाली उतरून
हे बघा, दातर आले, पालू बांधून घेत आहे.
पट्टी.
बाबू.
आता याच्यात पाणी उन्हाळी आल्यावर ते वाफेवर फय करणार आहे. हे बघा,
हा
जायच घोला.
याच्यावर झाकण ठेवून घेतलं पाणी उन्हाळी यासाठी.
खरं सास सास सास
मग त्याच्यावर फय ठेवणार आहे, मग वाफेवरचे फय तयार होईल.
जेवायची तर लागते तेवढे. म्हणा
हे बघा, कोपरातनी कणिक काढून घेतली आहे. सांग मोठे, मीठकीट कसं टाका लागते तर
हा यातनी आता मीठ टाका लागते, त्याचे कणिक भिजून फळ बनवा लागते.
भिजव मग आता.
म्हणा कुठे गेलो
इकडे असं दाखवा ना, असं इकडे असं असं झालंय.
याच्यात कुठे घेतलं माय देते.
हे बघा, माझी वहिनी कढी करत आहे.
बघा
आई आजच पुरण शिजून घेऊन राहिली, उद्या पोळा आहे.
उद्या होत नाही ना, शेतातलं काम आहे ना.
इकडे दिवे आणि हे चालू आहे.
आमच्या घरी एकत्र स्वयंपाक करते तिन्ही घर मिळून.
बाकी भरला गडवा. कोण नाही झोपून आले माझ्या लेकरं.
दोन्ही झोपले आहे ते.
काय माहिती लेकरं कसं पसरले, जाऊन पाहिलं तुझी.
बरं पसरले.
कशी भिजवा लागते हो मोठे कणिक? नरम ठेवा लागते का कडक करावं लागते?
हा कणिक कडक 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 भिजावं लागते.
जास्त घट्ट पतलंही नाही, जास्त घट्टही नाही.
तू म्हणता सरेन बोल.
खरंच बोला, मग सकाळी स्वयंपाक करून नाही.
वहिनी बाकीच्या दुसऱ्या कामाला चालू आहे म्हणून मोठे कणिक भिजवत आहे. पोळ्याचा कार्यक्रम आहे आणि पाण्याची रिमझिम चालू आहे.
आता किशन पप्पा बोलायचं नाही.
हे बघा, फयाचा उंडा जसं चुरून घ्यायचा, जास्त घट्टही नाही जास्त आणि जास्त पतलाही नाही, मीडियम ठेवायचा, जेणेकरून फळे आपले व्यवस्थित असे टाईट राहिले पाहिजे, जास्त हिरे झाले पाहिजे.
बोलता येते का म्हणून तर म्हणतो तू बोल.
सर्दी लय झाली बाबा.
दवाखान्यात राहिली मी का. आणि हे बघा, संध्याकाळच्या निवद्यासाठी बैलांना हे मुठ्ठ्या करून घेतले दिवे आणि इकडे चालू आहे फळे बनवणं चालू आहे त्यांच्या निवद्यासाठी. ह्या आमच्या लाईना सासूबाई आणि आमच्या सासूबाई, आमच्या नवरोबांच्या आई. हे पुरण शिजवून चालू आहे उद्यासाठी. आता आलाय, शिजलेला आहे आणि उद्या दाखवणार तुम्हाला मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या सासूबाईंच्या हातच्या.
आम्ही जेवणार,
आणि आम्ही हवा.
आम्ही जेवणार म्हणा.
हे बघा, असा उंडा घेतलाय गोल. फळे बघून घ्या कसं करते म्हणून. पीठ घ्यायचं ना आणि हाताने असं करायचं. हे बघा, असं टोपलीवानी गोल करायचं त्याला. लागलं तर हाताला पीठ लावायचं.
तर मस्तपैकी आपलं फय तयार झालेलं आहे. हे बघा, एवढे सारे करून घेतले.
नाही झाली ना ते. आता ते झाराही भरलाय.
हे बैलांच्या निवदासाठी केलेले फय दात्र्यावर ठेवले होते. आता हे झालेले आहे. आता हे आई काढून घेते, त्यांच्यासाठी वेगळे केले. त्यांचाच सण आहे पण त्यांच्यासाठी पहिले करायचे. बैलांचा सण म्हणजे पोळा आणि अगोदरल्या दिवशी खानमानी असते. काढून घेतले. आता हे केलेले आई ठेवणार.
असे उरपाटे ठेवायचे,
हा, असे उरपाटे ठेवायचे म्हणतात.
सारखे ठेवायचे नसते.
हे जुन्या बायांच्या रेसिपी आहेत, आपल्याला माहित नाही. हे आजीबाई आहे, यांना सांगणारी, त्यांच्या सुना आणि आम्ही नात सुना.
हो, पोरगी हुशार.
हे त्यांच्या नातीची मुलगी आहे ना हो?
हा.
हे ठेवलेलं आहे त्याच्या. हे असं त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता ते दहा पंधरा मिनिटात वाफीनं होऊन जातात.
वापिलं.
ऋतू, तू करून राहिला का? हो का रे?
हा.
हे बघा, सगळे मंडळी बसले आहे फया करण्यासाठी. आजी पाय बघून काय बघून राहिली हो तू? सांग सांगू राहिली कसं करायचं म्हणून
हा.
पाय नाही
सांगून राहिली काय?
हो, सांगून राहील ना.
दाखवा ना, दात
हो का हो?
हो.
दात दाखवा ना.
आपला फयाचा हा दुसरा घाणा पण झालेला आहे आपला फयाचा. हे
याला चिपकते फय.
हा.
टोपली भरून आपले फय होणार आहे आज खूप सारे, कारण की आमची जॉईंट फॅमिली एकत्र पूर्ण सण करत असतो आम्ही.
नाही, तो मोकळा करतोय.
पण पोळा म्हणा, पोळ्याचा दिवस आला.
पोळा सांगितला ना जी पोळा आहे म्हणून आज.
दाखव.
हे आमचे देरबा सांगून राहिले, गेले गेले.
काय?
हा
सकाळ म्हणते नाही.
हा.
किडू, तू काय खात आहे?
चड्ड्या
हे बघा, यांची मजा आहे. पण
दाखवत आहे.
कसं लागते किडू, कसं लागते?
बाबू तेवढं नाही.
एक नंबर लागते का रे बाळा?
हो. हो.
हे घाणा काढून घेतला आणि हे दुसरा टाकून टाकला त्याच्यावर. हे बघा, सोप्या सोपी रेसिपी पण खायला एकदम भन्नाट लागते.
बाबू इकडे ये मग. इकडं याच्यावर बस.
तसं नसते करत ते. बदा गदा आहे का तू? तसं नको करू ना. ते पाहिजे म्हटलं.
काय करत आहे हो तुम्ही?
बैल, पोळ्याचे बैल मातीचे.
त्या कट्ट्यात आहे म्हणते, कट्ट्यात.
कट्टर काय रे त्याच्या टीव्ही झोरा आहे माझ्या सामानाची.
टीव्ही पण झोरा आहे म्हणते ना, टीव्ही पाशी झोरा हा बैला सामानाचा. त्यात ती पुडी आहे म्हणते. टीव्ही पाशी झोरा आहे ना, टीव्ही पाशी झोरा, त्यात ती पुडी आहे म्हणते.
याला काय म्हणते वाडबैल?
सगळंच आहे, पत्र्याची जागा आहे ते सगळं सांगितलं आम्ही घरी
हा
पाहिजे ते.
पाय.
शिवा देशील का?
हे बघा, माझ्या वहिनीनं केलेले आहे वाडबैल.
शिवा देशील का? शिवा देशील का तू?
बैल पोळ्याच्या दिवशी याला नैवेद्य दाखवतात, आज दाखवतात आणि पोळ्याच्या दिवशी पण दाखवतात.
शिवा देशील का? हा, शिवा देशील का म्हटलं? हम्म छोटा आहे मेरो.
आपले साधे सुधे केली मी बैल मातीचे. तर आमच्या इकडे असं करतात.
हा ना.
झाले.
हे बघा, बैलांच्या शिंगांना तेल लावून घेत आहे आमचे देवरजी आणि हे हसबेंड. तर यांचा सण आहे आज, आजची खानमानी आणि उद्याचा पोळा.
बाबा काय
ए बाबा बोला दे.
टाकायचं
ओय.
पळीन पळीन ते पळीन गचरीत देतो.
तूप आणि हळद.
आणि काल टाकून तुटून काय ठेवू?
काय टाकून दे ना आता.
टाक थोडं थोडं थोडं. लय खराब आहे ते.
आणि टाक त्याच्यावर आता तू.
थोडं थोडं टाक.
गौरीच खान टाकला का तुला?
चांगलं फुगून चांगलं
हे अंगाडा बी नाही मुक्ता इथे आहे गौरी, टाकते खान.
गौरीचं खांड हो हो.
बैला.
गौरीच खान टाकलं का?
हो टाकलं.
करा पूजा ताईपर्यंत.
एकोण उलट कटवा लागते.
नाही
पाण्याचा गळा नाही आधी आणि पाणी टाकतं पायावर.
अरे अरे याच्यावर सुपर नाही, सगळी सुपर नाही का?
पाण्याचा गळवा नाही ना.
दे ना गडवाचं नाही का?
सगळी नाही ना बाई, बारीक आहे म्हणतो.
आलो शंकर पंत.
तर हे चालले आहे बैलांची पूजा करण्यासाठी. चला.
बैल काय धर लागते.
शिकायला मारला राजा काय करता आहे.
आहे.
अरे तर बैलांची पूजा चालू आहे. आजची खानमानीचा दिवस आहे म्हणून आज साधी अशी पूजा करतात. आणि उद्या तुम्हाला तर माहीतच आहे, उद्या पण मी तुम्हाला कसं कसं करतात ते पूर्ण दाखवणार. वा ना स्वच्छ धुवून आणलं, त्यांच्या शिंगांना तेल लावलं, आता त्यांची आरती चालू आहे. ते जोडी इकडं आहे एक, तीन जोड्या आहे बैलाच्या. हे बघा, हे राजा आणि हा सर्जा.
हो तर
अरे
हे हळद आणि तूप आहे,
हा, हळद आणि तूप त्याच्यात, आणि त्याला काय म्हणते मसाठी.
मसाले
हा ते बांधलेलं आहे त्याले वाघ आणि पळसाच्या पानाची तीन पानं, आणि ते त्याच्या खांद्याला लावावं लागते.
त्याच्या बैलाच्या खांद्याला लावा लागते, खांदा नाही आला पाहिजे.
हे बघा, मला दाखवते डिटेलमध्ये पूर्ण माहिती खानमानीच्या दिवसची आहे.
घे
ही आहे भारतीय संस्कृती
खाली पाय चटका पाय.
महाराष्ट्रीयन
महाराष्ट्रामधली, जे परंपरेने आणि रीतिरिवाजाने पूर्ण करतात.
निवद नाही का व्हायच्यात निवद?
न्यू अलग. हम्म
पूजा केली का होम बैलाची? फुलं दिलं पाहिजे.
हर
कापूर लावला, कापूर वर जा आणि मग निवद लावा. पोरी टाकायची.
बस मोठे मोठे जास्त नको.
अरे आज आपण घ्या की तुम्ही म्हणणार रे. हे घ्या.
बघा ते गौरीच्या आणि खांदा शेकतात त्यांचा. हे याच्यासाठी की हे वर्षभर काम करून थकून जातात, खांद्यावर खूप भार वाहतात, त्यामुळे याला तूप आणि हळद आणि हे शेकतात पण.
काय लात मारते का? हा
अक्षित लावा बैला.
हात पाय पाणी आण थोडस तोंडाला लावले. आता काय चालत नाही. दे हात लावून.
मोठे भावाला चांगला लागला टिक्का.
अजून तर काही
ते लावलेच नाही पाय बरं बैल बैल.
आज जाऊ घ्या घ्या, जावतान घ्या, उद्या जेवायला या हो. हर बोला हर हर महादेव. अरे पाणी चालू झालंय हे बघा, यंदाचा पोळा पूर्ण पाण्यामध्येच आहे.
पाय जो ओला होशील.
नारे फोडणारे नारळ नारे फारे पडसा
घ्या घ्या जावतान घ्या, उद्या जेवायला या हो. पाण्याने बोलावला जेवायला आम्ही.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
माझी तर नाली जाती मारती ते.
आणि चाललाय लोक लोक रे शंभरच्या मंदिरात
तर पाणी चालू झालंय.
धुतलं तर विनोद झालं वाटलं.
फटा कुटा बैला बांधले देतो देती आणि अनेक म्हणते ला.
थांबा. नाही कांदी झडती
हो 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 कोणाचा वरात निघाल्या खोटा कुटा अनेक म्हणते बुडाले खेती अन श- अनेक म्हणते लावतो शेतीले माती.
म्हणला.
शंकर म्हणते बुडाले खेती आणि अनेक म्हणते लावतो शेतीले माती. हर हर महादेव.
हर हर महादेव.
अन्न इकून अन्न इकून
काय ना अन्न.
पिले मी द्या.
हे बघा आजच्या खानमानीच्या दिवसचं जेवण सगळेजण जेवायला बसले. ओ आजी, फळे कसे झाले?
हा छान झाले.
छान झाले हो का?
हो हो हो
हे बघा जेवायला वाढलाय. ननदबाई काय हालचाल? मस्त.
हा
हे सासरे बा आणि हे ननदबाईंची लहान मुलगी.
चांगले आहे.
तर जेवण चालू आहे, सगळे जेवायला. हे बघा सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे. अर्धे जेवण झाले, हे आखरीची पंगत आहे. चला तर मग भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.